मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य आणि सातारा मेगा फूड पार्क सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने अन्न प्रक्रिया उद्योगाविषयी मार्गदर्शनपर कार्यशाळा संपन्न. महाराष्ट्रातील 100 उद्योजकांनी घेतला सहभाग. अन्न प्रक्रिया म्हणजेच फूड प्रोसेसिंग उद्योगात सध्या प्रचंड संधी आहेत. याचा विचार करून आणि त्याचा पुरेपूर फायदा उद्योजकांना व्हावा यासाठी प्रशिक्षणाची गरज आहे, हे ओळखून मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य व सातारा मेगा फूड पार्क यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 2 दिवसांच्या कार्यशाळेमध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ 100 उद्योजक सहभागी झाले होते. या अन्न प्रक्रिया उद्योगाविषयी झालेल्या कार्यशाळेमध्ये फूड प्रोसेसिंग उद्योगातील तंत्रज्ञान, मार्केटिंग आणि सरकारी योजना याबद्दल सखोल माहिती देण्यात आली. यामुळे नवीन उद्योजकांना तसेच पूर्वी चालू असलेल्या उद्योगाच्या विस्तारासाठी ही सुवर्णसंधी मिळवून दिल्याबद्दल उद्योजकांनी समाधान व्यक्त केले व आयोजकांचे आभार मानले. सदर कार्यशाळेचे आयोजन सातारा मेगा फूड पार्कचे मॅनेजिंग डायरेक्टर विजयकुमार छोले यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा शाखेचे अध्यक्ष अर्जुनराव खामकर, सचिव राजेंद्र बाजी, रोहित जगताप व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन आयडियल रिसर्च उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर प्रकाश अवताडे यांच्या हस्ते व मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सातारा मेगा फूड पार्कचे मॅनेजिंग डायरेक्टर विजयकुमार छोले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष दामोदर तिवाडे, उपाध्यक्ष वैभव तळेकर, राज्य समन्वयक सुधाकर पाटील, कार्यकारिणी सदस्य रामराव सुळे, विभागीय अध्यक्ष विशाल देसले, आशा पाटील, ॲडव्होकेट तेजस्विनीताई सूर्यवंशी, प्रशांत पाटील, रवींद्र काळोखे तसेच राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष व उद्योजक उपस्थित होते.
उत्तर प्रदेशमध्ये चांगलं काम करतोय आम्ही, पश्चिम बंगालमध्ये करतोय, तेलंगणामध्ये करतोय, त्याचबरोबर आम्ही गुजरातमध्ये करतोय. आता आमचे नवीन 4-5 स्टेट सुद्धा आम्ही ओपन करायचं आमच्या प्लॅनिंगमध्ये. तरी करत असताना बाहेर गेलो बघतोय, आता आमची द्राक्षाचा विचार केला तर तिथं द्राक्ष चांगली मिळत नाही. आज बेदाण्याचा विचार केला तर बेदाणा चांगल्या क्वालिटीचा मिळत नाही. आज मी परवा ह्याला गेलो पश्चिम.